औदुंबर नगरीचे ग्रामदैवत असलेल्या शहरातील प्राचीन हनुमान मंदिरात शक्तिदेवता हनुमानाची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी सूर्योदयाच्या मुहूर्तावर महाअभिषेक करून रामभक्त हनुमानाची यथासांग पूजा करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. मंदिरात हनुमानाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांच्या सकाळपासून रांगा लागल्या होत्या. मंदिर संस्थानच्या वतीने परिसरात भगव्या पताका लावण्यात आल्या. शहरातील नागरिकांनी उत्साहपूर्ण आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. शहरातील मध्यभागी असलेले ग्रामदैवत श्री हनुमान मंदिर येथील श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिराच्या बाजूला मंडप टाकून प्रभू श्रीरामाची भव्य मूर्ती उभारण्यात आली. पुरी, भाजी, बुंदी, खिचडी असा महाप्रसाद बनवण्यासाठी पुरुष मंडळी सकाळपासूनच कामाला जुंपल्याचे पाहावयास मिळाले. गांधी चौकात रस्त्याने ये जा करणाऱ्या वाटसरूंनी व प्रवाशांनी प्रसादाचा लाभ घेतला. जयंतीनिमित्त भाविकांच्या वतीने ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमासह महाप्रसादाचे आयोजन ही करण्यात आले होते. यावेळी श्रीराम मित्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय जाधव, श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश वैष्णव, शिवा कालोसे, रमेश चव्हाण, सुनील टाक, श्रीनिवास शर्मा, दिनेश अत्राम, पवन मेंढे, अमोल बाभुळकर, ॲडव्होकेट रतन चव्हाण, सुशील ठाकूर, सौरव कोथरूड, योगेश चव्हाण, सुशांत भराडे, सतीश सुरोशे, पंजाब करे, विजय शिंदे, राहुल डागर, संदीप गवडे, अमोल चांदाले, सतीश कुबडे, गणेश ढगे, श्रीधर शिंदे, मिथुन श्रीवास्तव, विकी धामणे, श्री उल्लंगवार, भूषण अग्रवाल, कपिल भारुका सर्व पदाधिकारी यांनी जयंती उत्सव उत्साहात पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. उमरखेडवरून प्रतिनिधी शैलेश ताजवे यांची विशेष रिपोर्ट.
जय श्रीराम मित्र मंडळाचे माजी अध्यक्ष रमेशजी चव्हाण यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून येऊ. अ, साहेब, काय सांगाल, आज हे महाप्रसादाचं आपण आयोजन करण्यात आलेले आहे, या निमित्त?
दरवर्षी आम्ही म- महाप्रसाद हनुमान जयंतीच्या निमित्ताने करत असतो. याच्यामध्ये सर्व श्रीराम मित्र मंडळाचे स- सगळे स्वयंसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, हे स्वतःला झोकून घेऊन रात्रंदिवस या कामामध्ये असतात. रामनवमी चांगल्या प्रकारे पार पडली आणि रामनवमीच्या नंतर आम्ही महाप्रसाद हा या ठिकाणी करत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय जा- मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि या ठिकाणी आम्ही अ, महाप्रसादामध्ये खिचडी आणि जिलेबी हा महाप्रसाद वाटप या ठिकाणी आम्ही करत आहोत. सगळे श्रीराम मित्र मंडळाचे कार्यकर्ते, स्वयंसेवक या ठिकाणी तनमन धनाने या काम या ठिकाणी करत आहेत.
आतापर्यंत किती भाविक भक्तांनी प्र- महाप्रसादाचा लाभ घेतला?
आतापर्यंत माझ्या हिशोबाने दोन हजाराच्या वर लोकांनी महाप्रसाद आनंद लुटला. आता दिवसभर हा महाप्रसाद चालणार आहे. जवळजवळ सात क्विंटलची आम्ही खिचडी या ठिकाणी टाकलेली आहे.